नाही ना माहीत. सत्तावन्न, एक मिनिट, सत्तावनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सत्तावनशे रुपये क्विंटल, सत्तावनशे. आठ हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा आठ हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. घेवडा आठ हजार रुपये क्विंटल. नऊ हजार नऊ हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा कोणता मोरलेट आहे का वा?
नाही, दिव्यानी.
हा, दिव्यानी नऊ हजार रुपये क्विंटल.
दिव्यानी दिव्यानी.
लाल लालिमा का हो व्हेरायटी? किती माल आणला आज? काय भाव गेला? कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरी, तालुका निफाडच्या आत. धन्यवाद. अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लहान साईज बीट आहे एकदम, माल चांगला पण हा.
शेवट संपला आता.
संप संपला का आता? आता काय लावायचं शेतामध्ये? सोयाबीन. धन्यवाद. अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचं बीट पाहू शकता. अकराशे रुपये क्विंटल. बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो मार्केटमध्ये. अशा प्रकारचं बीट गेलेलं आहे सोळाशे रुपये क्विंटल, एक हजार सहाशे रुपये क्विंटल बीट, एक हजार सहाशे रुपये क्विंटल बीट. लालिमा का भाऊ हे? लालिमा आहे का? अठराशे पन्नास दिला नाही का भाव? शेवटचा भाव आहे का? अठराशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो. बीट अठराशे पन्नास रुपये क्विंटल. मित्रांनो, आजची कोबीची आवक पाहू शकता. आजची कोबीचे बाजारभाव झालेले आहेत तीनशे रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत क्विंटल आजचे कोबीचे बाजारभाव. मित्रांनो, आजच्या अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत पस्तीसशे रुपयापासून ते चार हजार रुपयापर्यंत क्विंटल. हो, ही काय भाव गेली?
अठ्ठावीसशे.
ही कोणती व्हेरायटी?
क्वालिटी.
सोनेरी.
हां.
एवढा भारी माल अठ्ठावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचं. आज परत डाऊन झालं का काय? काल भाव होते चांगले. कुठले गाव कोणतं आपलं?
जयधर खडके,
तालुका
कळवण.
कळवणच्या आत. अठ्ठावीसशे रुपये सोनेरी मिरची.
काय रे बा, काय रे
छत्तीस छत्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा लेबल देतात ना. नवतेज मिरची पाहू शकता मित्रांनो, तीन हजार सहाशे रुपये क्विंटल.
कोणची व्हरायटी?
नवतेज आहे, छत्तीसशे रुपये क्विंटल.
नऊ तेज नऊ तेज. कमी वाटते.
हां,
तलवार.
चार हजार. दादा तलवार आहे का ही?
नाही नाही, चार पवन.
मग शार्क वन चार हजार गेले नाही?
हा.
चार हजार रुपये क्विंटल शार्क वन मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता, एकदम भारी. चार हजार रुपये क्विंटल शार्क वन मिरची. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
चामदरी.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरीच्या आत.
हा, माझं व्हिडिओ राहते ना आता बी एक तास जायला असेल.
नाव सांगा ना एकदा.
नामदेव बागुल.
धन्यवाद दादा. चार हजार रुपये क्विंटल शार्क वन मिरची. चौसष्ट गेली काका. लेबल आहे का याचं?
हो ना.
काल काय कमी केली का हो?
काल नाही, मी आजच आलो.
आजच आले. सहा हजार चारशे रुपये क्विंटल,
या अगोदर घ्या.
एकदम भारी. हा, आज किती पोते आणले काका? ज्वाला मिरची येऊ द्या. कुठलं गाव कोणतं आपले?
वणी.
दिंडोरीचे. दिंडोरीच्या आत ना?
हा, दिंडोरी तालुका.
चौसष्टशे हे का लेबल गेलाय का?
हम्म, मातीला गेलो होतो.
अच्छा अच्छा, मातीला गेला. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ह्या गेलेल्या दोन हजार रुपये क्विंटल. ही लाल आहे ना बाबा? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका?
दिंडोरी.
दिंडोरीच्या आत. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल माती लागलेला. ठीक आहे.
शे बत्तीसशे.
ही आपली काय भाव गेली? तेहतीसशे. बघू लेबल. व्हाईट आहे का लाल आहे?
लाल लाल.
लाल. बत्तीसशे साठ, बत्तीसशे ऐंशी रुपये शेकडा, बत्तीसशे ऐंशी रुपये शेकडा. अशा प्रकारच्या लाल शेंगा पाहू शकता मित्रांनो. शेंगाची काळजी घेतली हा तुम्ही घरी, एकदम माती नाही लागू.
हा, हे हातपाय कसे झाले डायरेक्ट असे केलेले पूर्ण, हे असं केलंय.
हा, लाल आहे का व्हाईट आहे?
लाल लाल.
काय भाव गेले? अडतीसशे.
अडोतीसशे.
लाल शेंगा अशा प्रकारच्या अडतीसशे रुपये क्विंटल मित्रांनो माल पाहू शकता. म्हणजे हिला आपण खांडवा म्हणतो का महाबली?
हा हा, खांडवा खांडवा.
खांडवा. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
वाघाडचा.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. अडतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल शेंगा खांडवा व्हेरायटी. बघू एकदा. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी चार हजार राऊंड फिगर का? चार हजार ना? चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वाल असं आहे का हो? पंचावन्नशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी पंचावन्न ना दादा?
हा.
ठीक आहे, धन्यवाद.
आहे का याचं लेबल बघू एकदा. सत्तावन्न पन्नास. वालपापडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. सत्तावन्नशे पन्नास रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ही मेथी गेलेली आहे त्रेचाळीसशे रुपये शेकडा, चार हजार तीनशे रुपये शेकडा मेथी,
थंड करून चालून गेली असती.
चार हजार तीनशे रुपये शेकडा, सात हजार रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता. सात हजार रुपये शेकडा मेथी. एकवीसशे पंचावन्न, एकवीसशे पंचावन्न गेली.
हा, एकवीसशे बावीस.
एकवीस एकवीसशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर एकवीसशे पंचावन्न, एकवीसशे पंचावन्न रुपये शेकडा, चार हजार पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार हजार पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. अठ्ठावन्नशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर अठ्ठावन्नशे पाच रुपये शेकडा, अठ्ठावन्नशे पाच रुपये शेकडा, अठ्ठावन्नशे पाच रुपये शेकडा. सात हजार रुपये, सात हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा ही? अशोका, रामशेज, मालव कोणती आहे?
मालव मालव.
मालव कोथी मालवच आहे ना? सात हजार राऊंड फिगर, एकदम भारी हा. जोडी मस्त बांधली. सात हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर जुडी हो
एक माईक घेऊन टाका तुम्ही ते व्हिडिओ, आवाज थोडा हे येतो.
माऊली, किती जोडे आणले आज?
तीनशे जोड्या आहे ना.
काय भाव गेला? सत्याहत्तर.
सत्याहत्तर रुपये.
कुठले गाव कोणतं आपलं?
तिल्लोळी.
दिंडोरीच्या आहेत. जोडी जरा मागं पुढं बांधली का? सुकले. सत्याहत्तर, सात हजार सातशे रुपये शेकडा, दहा हजार पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू. जोडी लहान बांधली हो.
बारीक जोडी आहे, बारीक.
दहा हजार पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दहा हजार पन्नास रुपये शेकडा,
एवढाच एवढं.
दहा हजार पन्नास रुपये शेकडा.
बारा हजार नऊशे. माऊली बघू ले, नाव नाही टाकलं का? बारा हजार बारा हजार नऊशे रुपये शेकडा. बारा हजार नऊशे रुपये शेकडा.